छत्रपती शिवाजी महाराज आणि दुर्ग हा विषय अतीव जिव्हाळ्याचा. दख्खनच्या पठारावर साधारणतः आठशे ते साडेआठशे दुर्ग आहेत, ज्यातील पाचशे ते साडेपाचशे दुर्ग एकट्या महाराष्ट्रात आणि त्यातही विशेष करून ते सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये आहेत. सह्याद्रीच्या पर्वत शृंखलामध्ये वसलेल्या या दुर्गांची संख्या जवळपास तीनशे ते साडेतीनशे इतकी आहे. साहजिकच आपल्या सभोवताली असलेल्या डोंगरावर नजर फिरवल्यास त्यात एखादा तरी गिरिदुर्ग आपल्याला हमखास दिसतोच. अशाच एका अपरिचित गिरिदुर्गाच्या भेटीला आज आपण निघालो आहोत. भिवगड कर्जतमध्ये असल्याने बोईसरवरून लोहमार्ग गाठला. पनवेल मेमूचा प्रवास म्हणजे सुखाचा, शांततेचा, आनंदाचा. त्यात काही मंडळी पहाटेची डुलकी घेण्यात मस्त रमले होते. सकाळी दहाच्या सुमारास मी कर्जतला आलो. भिवगड कर्जतपासून आठ किलोमीटर वदप गावात आहे. त्यासाठी मी ऑटोच्या शोधात श्रीराम पुलाजवळ आलो. भिवगड तसा अपरिचित दुर्ग, ह्याला भीमगड नावाने देखील ओळखले जाते. तीन चाकी ऑटोने कर्जत परिसर निहाळण्याची मजा काही औरच आहे. किल्ला भेटीचा सर्वोत्तम हंगाम म्हणजे पावसाळा, पण आपण मार्चच्या कडाक्या उन्हामध्ये हा प्रवास करणार आहोत. भिवगडाला जाण्यासाठी मुख्य वाट ही गौरकामत या गावातून आहे, पण मी मात्र वदप गावातून दुर्ग गाठण्याचा निर्णय घेतला होता. मार्च महिना नुकताच चालू झाला होता. सूर्यदेव मस्त तापला होता. आजच्या मोबाईल युगात बालपणीचे काही महत्त्वाचे खेळ आज आपल्याकडे जगाबाहेर कधी फेकले गेले याचा काही नियम नाही. इथल्या लहान मुलांचा खेळ पाहून कुठेतरी हरवलेला माझा मला बालपण आठवला. ह्याच खेळामुळे मला मास्तरांचा मार सुद्धा आठवला होता. आज मला हरवलेला बालपणीची आठवण ह्या छोट्याशा गावाने करून दिली. थोडा वेळ का होईना मी त्यांच्यात रमून प्रवासाला परत सुरुवात केली. भिवगड तसा छोटा अपरिचित किल्ला, पण दुपारचे सत्र असल्याने सूर्यदेव आपली घनघोर परीक्षा घेणार याच्यात काही शंकाच नव्हती. थोडीशी पायपीट केल्याने आपण गौरमाता मंदिरापाशी आलो. गौरमाता इथल्या आदिवासी लोकांची घरची देवता.
वदप गावापासून पाच मिनिटं चालून आलेलो आहे आणि वाट एकदम मळलेली आहे. आणि स आपल्या समोरच जस्ट दिसतोय भिवगड दिसतोय. आपण आज तिथे जाणार आहोत.
इतिहास काळात दळणवळणाचे मुख्य मार्ग हे घाटवाटातून जात असत. या घाटवाटांच्या संरक्षणासाठी मोक्याच्या ठिकाणी चौकी म्हणून किल्ल्याचा वापर होत असे. प्राचीन काळात भिवगडाचा वापर घाटवाटांच्या रक्षणासोबत करवसुली आणि युद्धप्रसंगीवेळी संदेशवहन म्हणून लढाऊ ठाणे म्हणून होत होता. भिवगड दुर्गाचा भौगोलिक स्थितीचा विचार करता तो भीमाशंकर डोंगररांगेतील मांजरसुंबा डोंगराच्या खाली अर्धा फोडलेला लाडू ठेवावा अगदी त्याप्रमाणे टेकडी त्याची दिसते.
दोन डोंगराच्या बेचक्यामध्ये आहे आणि आपली उजव्या हाताची वाट जाते डागच्या किल्ल्याकडे आणि ही वाट जाते आपल्या भिवगडकडे. तर आपल्याला भिवगडला जायचं आहे.
किल्ल्याची उंची जवळपास आठशे फूट इतकी आहे. गडमाथा चढण्यासाठी साधारण अर्धा तास लागतो. पण दुपारचे सत्र चालू होते. सूर्यदेवाने आपले रंग दाखवायला सुरुवात केली होती. आपल्याला लवकरात लवकर गडावर पोचायला हवे होते. इतिहास काळात दिमाखात बांधलेली गडाची तटबंदी आज मात्र संपूर्ण किल्ल्यावर तुटलेल्या अवस्थेत बिखरलेली दिसते. गडाची तटबंदी अगदी हाकेच्या अंतरावर. सर्व ठिकाणी अगदी काळाभोर माजलेला रान वणवा लावून जाळला होता. त्याची काळी राख चांगली तापली होती आणि वरून सूर्यदेवाचे तळपणे यांच्या कात्रीत थोड्या वेळापुरता मी सापडलो. गडमाथा दिसला आणि गरम तापमान सुद्धा सुखाचे वाटू लागले आता.
गडाचे एकदम टॉपवरती पोचलोय. सूर्यदेव बऱ्यापैकी आग ओकत आहे आणि आपल्या रखरखत्या आगीमध्ये आपल्याला किल्ल्याची ऐतिहासिक वास्तू बघायचे आहेत. तर सर्वप्रथम आपण इथे जाणार आहोत. इथे मला पाण्याचं टाकं दिसतंय, आपण तिथे जाऊया पहिले.
जल व्यवस्थापन चोख राखण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी मिळून बारा पाण्याच्या टाक्या भिवगडावर आहेत. याच्यावरून समजते की त्या काळी गडावर मोठ्या प्रमाणात राबता असावा. यातील पश्चिम उतारावरील एक टाके गडावरील इतर पाणी साठवण्याच्या टाक्यांपेक्षा फार विस्मयकारक आहे. टाक्यांच्या भिंती उतरते असून एका भिंतीवर रानडुकराच्या शिकारीचे आकर्षक रेखीव शिल्प उमटले आहे. गडाच्या तटबंदीवरती बालेकिल्ला आहे. आज मात्र बालेकिल्ला भग्नावस्थेत उभा आहे.
पूर्वीच्या काळी दिमाखात बांधलेला बालेकिल्ला आज चांगलीच पडझड करून बसलाय. खंदक खोदताना त्यावर केलेली छिणी आणि हातोडीचे घाव आजही शाबूत आहेत. आज भिवगडावर आपल्याला आयताकृती ज्योत्याचे अवशेष, खंदके, पाण्याचे टाके, खिंड, काताल पायऱ्या, विरगळा, वाड्यांचे अवशेष अशा बऱ्याच काही इतिहासकाळी वास्तू न्याहाळता येतात. बालेकिल्ल्यातून सह्याद्रीचा रांगडेपणाचं अप्रतिम दर्शन होते. अजस्र अशा गळी डोंगरदरीचे मनसोक्त आनंद घेता येतो. गडाचा मुख्य हेतू टेहाळणीसाठी होत असावा. बालेकिल्ल्यावर भरपूर विश्राम केला. गरम लागणारी हवा भलतीच आनंद देऊन जात होती. आता निघायला हवे. तडपडत्या उन्हात मी परत परतीचा प्रवास गाठला. म्हणून मी उतरताना गौरकामत म्हणजे गडाची पश्चिम वाटेने उतरण्याचा निर्णय घेतला. परत एकदा कातालाच्या पोटात खोदलेल्या पाण्याच्या टाक्या बघितल्या. ज्योत्यांना आवर्जून बघितला. इतिहासाची साक्ष देत उभा असलेला भिवगड आज पुरातन वास्तू जतन करून भग्न अवस्थेत आहे. गौरकामत मार्गे उतरताना दरवाजाचे सर्व अवशेष नष्ट झालेले आहेत. आता फक्त तिथे काताल कोरीव पायऱ्या शिल्लक राहिलेल्या आहेत.
पाषाणात खोदलेल्या पायऱ्या आहेत आणि रस्ता खिंडीतला आहे. तर आपण इथून थेट गौरकामत या गावामध्ये उतरणार आहोत.
सह्याद्रीचा निर्मितीचा काळ आकड्यांच्या भाषेत सामान्य माणसाच्या आकलनेच्या पलीकडचा आहे. सह्याद्री एक विलक्षण प्रदेश आहे. त्याचं सौंदर्य राकट असलं तरी गाभ्यातून हिरवी आई विपुल आशीर्वाद देत आली आहे. वैराग्य आणि क्षात्रवृत्ती या भूभागाने जोपासली. महाराष्ट्रापुरतं बोलायचे झाले तर सह्याद्री पर्वतरांगेचा सखोल अभ्यास करणे म्हणजे महाराष्ट्राची ओळख करून घेणे. महाराष्ट्राच्या जडणघडणीत सह्याद्रीचा प्रभाव नाही असे क्षेत्रच नाही.
खिंडू उतरलो आणि पुन्हा एकदा कातालात खोदलेल्या पाण्याच्या टाक्यांचं दर्शन. पूर्ण कातालात खोदलेल्या पाण्याचे टाके.
पाण्याच्या टाक्यापासून मळलेल्या पायवाटेने गौरकामत गावात उतरलो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा.